नमस्कार, माझं नाव dakshata joil आणि तुम्ही पाहताय इट्स मज्जासोबत माय फर्स्ट हा video. So let's start. Self gift हा फोन हा मी सेल्फ गिफ्ट घेतला होता माझ्या कामासाठी, अभ्यासासाठी. सो बऱ्याचदा डॉक्युमेंट्स आणि पी डी एफ बनवावे लागायचे कॉलेजमध्ये, त्यामुळे मग हा मी फोन पैसे साठवून मी घेतला होता. I guess मला जेव्हा कळायला लागलं तेव्हा मी साडेमाडे तीन पाहिला होता माझ्या आईबाबांसोबत. हो, आलंय. केलं असं नाहीये, आलंय. हो, नाटकासाठी केला होता. एकांकिकेची प्रॅक्टिस करत होतो आणि हॉलच मिळत नव्हता, बाहेरून करत होतो. त्यामुळे मग सगळ्यांनी, माझी एक फ्रेंड आहे तिच्या घरी, म्हणजे जागा जरा मोठी होती बिल्डिंगमध्ये, तर त्यांच्या हॉलमध्ये आम्ही नाईट आऊट केला होता, प्रॅक्टिस कम नाईट आऊट. फोडणीचा भात जो पूर्ण काळा झाला होता, फोडणी जळली होती आणि मी मला माहित नाही, मला असं वाटतं की हो झालं असेल काळं, आणि त्यात मी भात टाकला आणि जेव्हा मी परतला तेव्हा पूर्ण काळा फोडणीचा भात झाला होता. हा आहे आहे. हा, म्हणजे ऑब्व्हियसली कामा कामाशी रिलेटेडच, जे आपण असं म्हणतो की एखादा फिल्म बघताना यार काय सुंदर काम आहे असं वालं. नाही नाही. हो, लहानपणी खूप वेळा, मला आठवत पण नाहीये, पण खूप वेळा खाल्लाय. पहिला फोन मी जेव्हा अकरावीत माझ्याकडे फोन नव्हता, बारावीत नंतर नाटकांच्या रिहर्सलसाठी थांबावं लागायचं आणि खूप लेट व्हायचा. मी अकरावीला कोणाचं तरी घेऊन ये जरा मला घरी फक्त कळवायचं आहे, तर मी असं करायचंय. मग मम्मी म्हणाले की माझा घेऊन जा, त्यामुळे माझा असा पहिला फोन नाहीये, आईचा वापरत होते. आणि माझा पहिला फोन पण हाच आहे जो मी माझ्या सेल्फ कमाईने घेतलाय. नाही, असं नाही काही. रिजेक्शन कामाचं येतं, म्हणजे बऱ्याचदा होतं की अरे यार नाही झालं सिलेक्शन असं, पण तसं एकदम रिजेक्शन म्हणजे एकांकिका एकांकिका स्पर्धेत जेव्हा अकरावीला मी गेले तेव्हा असं ते असतं ना की अरे यार नाही झालं सिलेक्शन, तसं वालं, असं ते खूप सगळ्यांसाठीच होतं.
तशा बऱ्याच आहेत, अ, कारण अगदीच त्यांच्यामुळेच अ, मी आत्ता इथपर्यंत आहे. प्राऊड मोमेंट अशी की जेव्हा माझं सुपरस्टारसाठी सिलेक्शन झालं, कारण पहिल्यांदा मी टी व्ही क्षेत्रात जाणार होते, त्यामुळे त्यांचं असं होतं की थांब आधी आपण बघूयात. आणि मीही कोणाला काही सांगितलं नव्हतं, कारण काय माहिती त्यांचं कसं असेल काय असेल, we never know. त्यामुळे असं होतं की ठीक आहे, त्यांचे त्यांनी मला सांगितलं तू सिलेक्ट आहे. आणि जेव्हा त्यांनी मा- आम्हाला सांगितलं, फोन केला, dakshata joil बोलतात का, म्हटलं हो. तर अ, ते म्हणाले की अ, क्लासिक स्टुडिओला यायचं आहे तुम्हाला मीरा रोडला, तुम्ही टॉप थर्टी सिक्समध्ये सिलेक्ट झालात. आणि तेव्हा मला कळेच ना, अरे असं काय खरंच हे. मम्मी बोलली की मग त्या मम्मी, बाबा, माझी छोटी बहीण आणि माझी एक मॅम आहे शाळेतल्या, मनीषा मॅडम, त्या आल्या होत्या. सो ती आणि माझ्याकडे तो फोटो पण आहे, तर आम्ही क्लासिक स्टुडिओच्या मागे चला हवा येऊ द्या आहे, सो तिथे आम्ही उभे राहून फोटो काढलाय. सो ती प्राऊड मुमेंट होती. सो फर्स्ट फॅन मुमेंट म्हणजे मी एक नाटक करत होते भूमी, आणि सुपरस्टारच्या ऑडिशनला मी गेलेले ठाण्यात. सो रात्री मला असं वाटतं दीड दोनची गोष्ट, अम, त्या- तिने ॲक्च्युली ते मे नाटकात मला फार अम, आदिवासींची भूमिका आहे त्यामुळे मी ओळखत नाही, पण मी जेव्हा स्टेजवर गेले, माझा परफॉर्मन्स झाला आणि मी खाली आले, तेव्हा मला एक अम, एक लेडी होती, तिने मला विचारलं, म्हणजे तिथेच ती ऑडिशनसाठी आली होती. सो तिने मला विचारलं, तू भूमीमधली आहेस का dakshata joil? म्हटलं हो, तुम्ही कसं काय ओळखलं? म्हणजे म्हणजे मी अगदीच वेगळी दिस दिसते त्या नाटकात आणि अशामध्ये. ती म्हणे मी तुझ्या आवाजावरून ओळखलं तुला आणि मला तू प्रचंड आवडतेस आणि तुझा आता मी आवाज ऐकला तेव्हा मला कळलं की तूच. ती मोठी गोष्ट होती माझ्यासाठी की मी आव- त्यांनी मला आव- आवाजाने ओळखणं. So thank you so much. हे होतं माझं माय फर्स्ट.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.